नाशिक महानगरपालिका स्वच्छता विभागातील ज्येष्ठ कर्मचारी बाळासाहेब भोई यांचा निवृत्ती सत्कार समारंभ उत्साहात पार. नाशिक महानगरपालिका स्वच्छता विभागात तब्बल 29 वर्षे प्रामाणिक सेवा बजावून जुन्या नाशिकमधील भोई समाजाचे बाळासाहेब भाई भोई निवृत्त झाले. त्यांच्या निवृत्तीचा कार्यक्रम दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी लोकमान्य टिळक हॉल, मानेकशा नगर, काठे गल्ली येथे मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी बाळासाहेब भोई यांच्या कार्याची प्रशंसा करत उपस्थितांनी फुलमाळ, श्रीफळ व शाल अर्पण करून त्यांचा सत्कार केला. कार्यक्रमात जुन्या नाशिक परिसरातील तसेच भोई समाजातील सर्व शैक्षणिक, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमानंतर भोई परिवाराच्या वतीने सर्व पाहुण्यांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून स्वच्छता निरीक्षक सुनील शिरसाट, नगरसेवक अनिल ताजनपुरे, नगरसेविका सुषमा पगारे, नगरसेविका अर्चना थोरात, चंद्रकांत थोरात, मिलिंद भालेराव, देवळागावचे सरपंच भाऊसाहेब पगार, संतोष शिरसाट, प्रतीक चंद्र मोरे, रवी वाघमारे, प्रमोद मारू, भूषण उणवणे, नितीन ठाकरे, विजय गायकवाड, दिलीप खोकने, अल्ताफ शेख, अनिल जाधव तसेच सर्व मनपा कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी त्यांच्या सेवेला सलाम करत पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
बाळासाहेब भोई हे आज नाशिक महानगरपालिकेतून सेवानिवृत्त होत आहेत. बाळासाहेबां ज्यावेळेस महापालिकेत रुजू झाले, त्यावेळेपासून आमची मैत्री झाली आणि अतिशय एक चांगलं काम करणारा, प्रामाणिक काम करणारा एक महापालिकेचा सेवक आज सेवानिवृत्त होत आहे. सुरुवातीला स्वच्छतेच्या कामात अतिशय प्रचंडपणे मेहनत घेऊन त्यांनी या नाशिक शहरात त्यांच्याकडे जो प्रभाग दिलेला होता, तो प्रभाग स्वच्छ करण्याचं काम आमच्यासारख्यांकडनं करून घेतलं त्यांनी आणि त्यावेळापासून आमची मैत्री झाली. मी बाळासाहेबांना त्यांच्या पुढच्या आयुष्यात खूप खूप शुभेच्छा देतो. थांब.